नमस्कार. शिक्षण क्षेत्रात बार्शीच्या सुयश विद्यालयाने पुन्हा एकदा आपलं नाव उंचावलं आहे. या शाळेतील विद्यार्थिनी मधुरा ताकभाते हिने राज्यस्तरीय आठवी शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवून आपल्या बुद्धिमत्तेची चुणूक दाखवली आहे. मधुराने तीनशेपैकी दोनशे शहात्तर गुण मिळवत राज्यात बारावा आणि जिल्ह्यात आठवा क्रमांक पटकावला आहे. गणित आणि इंग्रजीसारख्या महत्त्वाच्या विषयांत पूर्ण गुण मिळवून तिने हे सिद्ध केलं आहे की मेहनत आणि जिद्द असेल तर कोणतंही यश अशक्य नाही. चला पाहूया या प्रेरणादायी यशाची कहाणी. बार्शीच्या सुयश विद्यालयातील मधुरा ताकभाते, जिचे नाव सध्या शैक्षणिक वर्तुळात चर्चेचा विषय बनले आहे. आपल्या सातत्यपूर्ण अभ्यासाच्या जोरावर तिने राज्यस्तरीय शिष्यवृत्ती परीक्षेत दोनशे शहात्तर गुण मिळवून यशाचे एक नवे शिखर गाठले आहे. गणितात शंभरपैकी शंभर आणि इंग्रजीत पन्नास पैकी पन्नास असे परिपूर्ण गुण मिळवणं हे तिच्या अतुलनीय मेहनतीचं आणि शिक्षकांच्या योग्य मार्गदर्शनाचं प्रतीक आहे. मधुरा, या यशाचं श्रेय मी माझ्या शाळेतील शिक्षकांना देईन. विशेषतः गणितासाठी नेवर सर, इंग्रजीसाठी शेटे मॅडम आणि तर्कसंगतीसाठी बोंगाई सर यांनी मला खूप मदत केली. सोबतच आमच्या शाळेचे संस्थापक शिवदास नलवडे सर यांनी दिलेल्या प्रोत्साहनामुळेच मी हे यश मिळवू शकले. माझ्या आईवडिलांनीही मला नेहमीच पाठिंबा दिला. मी रोज न चुकता अभ्यास केला आणि कधीही हार मानली नाही.
नम- नमस्कार, मी मधुरा हनुमंत ताकभाते. महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदेने आयोजित केलेल्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये मी दोनशे शहात्तर गुण प्राप्त करून राज्याच्या यादीमध्ये बारावी आलेली आहे. ह्या यशाचं श्रेय मी माझ्या शिक्षकांना व माझ्या शाळेच्या संस्थापकांना देते. माझ्या शिक्षकांनी मला उत्तम मार्गदर्शन दिले, जसे की सुरवसे टीचर यांनी मॅथ्स एकदम परफेक्ट करून घेतले. नंतर मराठीचे नेवरे सर यांनी मराठीच्या व्याकरणातल्या एकदम बारीक बारीक खुणा आम्हाला शिकवून समजल्या. नंतर शेटे टीचर ह्या इंग्रजी विषयात इतक्या पारंगत होत्या आणि त्यांनी त्यांच्याबरोबर आम्हालाही खूप पारंगत केलं. आणि बोंगाई टीचर, सर्व विषयाचं सर्व सर्व ज्ञान असलेल्या ह्या बोंगाई टीचर, त्यांनी आम्हाला बाहेरच्या जगातली थोडीशी ओळख करून दिली. तसेच बुद्धीचा वापर करून तर्कसंगती कशा कराव्या हे आम्हाला शिकवून दिले. तसेच आमच्या शाळेचे संस्थापक शिवदास नलवडे साहेब यांनी आम्हाला अनेक वेळा मार्गदर्शन केले. कधी आम्हाला खचल्यासारखे वाटले तर आम्हाला बोलवून, आम्हाला समजावून सांगून, हारू नका, अपयश आलं तरी डगमगू नका असं सांगितलं. या सर्व यशाचं श्रेय मी माझ्या आई वडिलांना, शिक्षकांना आणि आमच्या शाळेच्या संस्थापकांना अर्पण करते.
माझा सगळ्यांना एकच संदेश आहे की स्वतःवर विश्वास ठेवा. अपयश आलं तर निराश होऊ नका आणि नियमितपणे अभ्यास करा. यश नक्कीच मिळेल.
पुढच्या पिढीसाठी मी एवढंच सांगते की स्वतःवर विश्वास ठेवा, अपयश आलं तरी डगमगू नका आणि अभ्यासात नेहमी सातत्य ठेवा. रोज थोडा थोडाच अभ्यास करा, पण तो रोज करा. असे एवढे बोलून मी माझे मनोगत संपवते. धन्यवाद.
आज आम्हाला तिचा खूप अभिमान वाटतो आहे. मधुराच्या सातत्यपूर्ण अभ्यासाला, तिच्या हुशारीला आणि शिक्षकांच्या योग्य मार्गदर्शनाला हे यश मिळालं आहे. आम्ही तिला नेहमीच तिच्या स्वप्नांसाठी प्रोत्साहन दिलं आहे.
सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये महाराष्ट्र शिक्षण परिषद पुणे यांनी घेतलेल्या आठवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये तीनशेपैकी दोनशे शहात्तर गुण प्राप्त करून माझी मुलगी मधुरा हनुमंत ताकभाते हिने राज्यामध्ये बारावा क्रमांक प्राप्त केलेला आहे. ती सुयश विद्यालय बार्शी या शाळेमध्ये शिकत आहे. या यशामध्ये तिचं स्वतःचं अभ्यास, अभ्यासामधलं सातत्य, त्याचबरोबर तिच्या शाळेतील सर्व शिक्षक ज्यांनी अ, शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये तिला मोलाचं सहकार्य केलं, त्याचबरोबर ती स्वतःच अतिशय हुशार आहे, सर्व गुणसंपन्न आहे, तिनं अभ्यासामध्ये सातत्य ठेवलेलं आहे. या यशाचं श्रेय तिचं अ, सातत्यपूर्ण अभ्यास आणि तिच्या सर्व शिक्षकांना जातं असं प्रामाणिकपणे मी नमूद करतो.
मधुरा ही खूप मेहनती आणि हुशार विद्यार्थिनी आहे. तिने नेहमीच अभ्यासावर लक्ष केंद्रित केले. कठीण परिस्थितीतही ती कधी खचली नाही. अशा मेहनती विद्यार्थ्यांमुळेच शाळेचं नाव मोठं होतं. तिने इतरांसाठी एक आदर्श निर्माण केला आहे. हीच माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे.
सुयश विद्यालय बार्शी येथील जे सात गुणवंत राज्याच्या यादीत चमकले आहेत, त्याच्यातील आमचे मधुरा ताकभाते हिनं राज्य गुणवत्ता यादीत बारावा क्रमांक मिळवलेला आहे आणि जिल्ह्यामध्ये मधुरा आठवा क्रमांक पटकावून शिष्यवृत्तीधारक झालेली आहे. मधुराला तीनशे पैकी दोनशे शहात्तर गुण आहेत. तिलाही गणितामध्ये शंभर पैकी शंभर आणि इंग्रजीमध्ये पन्नास पैकी पन्नास गुण आहेत. राज्याच्या गुणवत्ता यादीत आणि जिल्ह्याच्या गुणवत्ता यादीत येण्याचा मान तिनं पटकावलेला आहे. राज्य गुणवत्ता यादीत आल्याबद्दल मधुरालाही रोख पाच हजार एक रुपयाचं बक्षीस आणि एक सन्मान करण्यात येणार आहे. तिच्या या यशाबद्दल तिचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील शिक्षणासाठी हार्दिक शुभेच्छा.
तर हे बार्शीच्या मधुरा ताकभाते हिने आपल्या मेहनतीने आणि जिद्दीने केवळ स्वतःचंच नाही तर शाळा आणि जिल्ह्याचं नावही मोठं केलं आहे. मधुराची ही कहाणी अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. असेच यश मिळत राहो हीच सदिच्छा. आजच्यासाठी इतकंच. नमस्कार.